अंबिका मित्र मंडळ नवीन नाशिक संचलित माध्यमिक विद्यालय सिडको वसाहत, दौलतनगर, सिडको, नाशिक व डॉक्टर शालिनीताई बोरसे माध्यमिक विद्यालय तसेच डॉक्टर DS Ahir प्राथमिक विद्यालय, दौलतनगर, सिडको, नाशिक या विद्यालयात 78वा स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण सोहळा उत्साहात साजरा झाला. प्रथमतः मान्यवरांच्या उपस्थितीत भारत माता पूजन, दीपप्रज्वलन तसेच ध्वजाचे पूजन करून उद्योजक ज्ञानेश्वर गोपाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी ध्वजास मानवंदना करीत राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत सादर करण्यात आले. संस्थेच्या वतीने यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास उद्योजक ज्ञानेश्वर गोपाळे, सुभाष गायधनी, लायन्स क्लब अध्यक्ष KD Patil, उद्योजक पुरुषोत्तम पाटील, अंबिका मित्र मंडळ संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, सचिव संदीप पाटील, अनाम शिक्षण प्रसारक मंडळ अंबड अध्यक्ष डॉक्टर ऋतिका पाटील, सचिव अशोक पाटील, उपाध्यक्ष नीता पाटील तसेच विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते. स्वातंत्र्य दिन साजरा करत असतानाच लायन्स क्लब अध्यक्ष KD Patil यांचा वाढदिवस असल्याने त्यांचा वाढदिवसही केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी KD Patil यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आज आम्ही आपण सर्वांच्या साक्षीने जसा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत, तसा माझा वाढदिवसही साजरा केला, याबद्दल मी आपल्या सर्वांचे अत्यंत मनापासून आभार मानतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण यात थोडा बदल करूया. पुढच्या वेळेपासून आपण फक्त दीप प्रज्वलन करूनच वाढदिवस साजरा करूया, कारण की भारतीय संस्कृतीत केक कटिंग हा भाग नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मला जे काही दोन गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत त्या म्हणजे आजचे आमचे बालमित्र हे उद्या भारताचे आपले खंदे समर्थक असतील आणि सगळ्या भारताची धुरा ही त्यांच्या खांद्यावर असेल. त्यामुळे सर्वांनी आपले आचरण बदलले पाहिजे. आचरणात चांगल्या गोष्टींचा आपण समावेश केला पाहिजे. आपले आचार विचार कसे असावेत याबद्दल वारंवार आपल्याला मार्गदर्शन शाळेतूनही केले जाते. मग आपण जी पर्यावरणाची कविता म्हटली किंवा एक शपथ घेतली, त्या शपथेचे पालन आपणही करूया आणि इतरांनाही करून देऊया. देशाच्या सीमेवर जाऊनच फक्त देशाची सेवा करता येते हा गैरसमज मनातून काढून टाकावा. अंतर्गत राहूनही आपल्याला देशाची खूप चांगल्या प्रकारे सेवा करता येते. खूप असे भाग आहेत की जिथे तुम्ही स्वतःला झोकून देऊ शकता. आपण सर्वांनी त्या झोकून देऊन काम करूया आम्ही सर्वजण जे कोणी समाजाचे अग्रणी आहोत, आम्ही तुमच्या पाठीशी सदैव आहोतच. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. Thank you, thank you very much.
उद्योजक ज्ञानेश्वर गोपाळे यांनी यावेळी उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
म्हणजे जे स्वतंत्र सेनानी होते त्यांचं स्मरण करण्याचं, खरं तर ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य हा देश स्वतंत्र करण्यासाठी घालवलं आणि आपल्याला आजची स्वातंत्र्याची पाठ ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतनं बाहेर पडून त्यांनी अनुभवायला दिलेली आहे. खरं तर मला आज इथे मला माझं बालपण आठवतं. मित्रांनो, मी जरी आज इथे उद्योजक म्हणून आपल्या समोर असेल तरी मी आपल्यासारखाच असंच जमिनीवर बसून, माझी शाळा तर अगदी इथे मागे उभे राहिलेले लोक आहेत, तिथे छोटीशी शाळा होती. पहिली ते तिसरी शिक्षण हे मी मंदिरामध्ये केलेले, आम्हाला शाळा नव्हती त्यावेळेस. आणि नंतर सातवीपर्यंत शिक्षण हे छोट्याशा एका 200 स्क्वेअर फीटाच्या शाळेत झालेलं आहे. आठवण येते तुम्हाला पाहून मला त्याची. आजकाल खरं तर शिक्षकांना विद्यार्थ्यांना मारायचं अलाउड नाही आहे, परंतु आम्ही असा मार खाल्लेला आहे आणि त्यामुळेच आज आम्ही तावून सुलावून चांगले इथपर्यंत पोचलो असं मला वाटतं. माझा एक हात अजूनही शिक्षकांनी मार खाल्ले जो दिलेला आहे, छडी मारलेली, तो कधी कधी थंडीत दुखतो. परंतु माझ्या घरचे कधी शिक्षकांना विचारायला नाही गेले. त्यांना वाटत होतं की हात चुकला असेल आणि केलं ते योग्यच आहे. खरं होतं आणि ते काही चुकीचं नाही आहे.
शालेय विद्यार्थ्यांनी विविध नृत्यातून सांस्कृतिक कार्यक्रम सादर करीत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला.
दुनिया में हम ही अकेले हैं जो माटी को माँ कहते हैं, माटी को माँ कहते हैं.
भरोसा सरहदों पर, हम तिरंगा गाड़ देंगे आसमानों पर. दुश्मनों सुन लो, हमें झुकना नहीं आता, तुम्हारी गोलियां कम है, हमारी छातियां ज्यादा. हमारे नाम पर ढोलक बजेगी दो, मरेंगे नहीं हम जिंदा रहेंगे दास्तानों में. हिंदुस्तान को नाज होगा हम दीवानों पर, हम तिरंगा गाड़ देंगे आसमानों पर.
टाळ्या कमी पडतायत. मुलांनी केलेल्या श्रमाचं तिथे तुम्ही फळ देताय टाळ्या वाजवून.
सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है। भारत हमको जान से प्यारा है। सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है।
मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती।
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राठोड यांनी तर श्रीमती खैरनार यांनी आभार प्रदर्शन, के.डी. जगताप सर यांनी स्वागत गीत तुपे यांच्या गीतमंचावर यांनी सादर केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी माध्यमिक विद्यालय सिडको वसाहत दौलतनगर सिडको नवीन नाशिक, डॉक्टर DS आहेर प्राथमिक विद्यालय दौलतनगर व डॉक्टर शालिनी बोरसे माध्यमिक विद्यालय या शाळेचे सर्व मुख्याध्यापक SS Bhalerao, Shrimati Patil, KS Devkar, शिक्षकवृंद राठोड, KD Jagtap, Bhatu Patil, Shrimati Khairnar, TR Tupe, SP Sonawane, Shrimati Deshmukh तसेच शालिनीताई बोरसे माध्यमिक विद्यालयाचे शिक्षकवृंद KB More, SB Kadam, Bande, LP Desale, Shrimati Patil, Shrimati Ghorpade, doctor DS Aher प्राथमिक विद्यालय दौलतनगर शिक्षकवृंद श्रीमती भामरे, श्रीमती सविता वाघ, राजन आयरे पवार व सर्व शिक्षकेतर कर्मचारी पाटील, अंभोरे, भांबरे, पाटील, भांबरे आदीसह शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.